प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे डॉक्टर सचिन दादा पावडे सर. आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत.
Thank you, नमस्कार.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आपला सामाजिक कार्यामध्ये मोठा वचक राहिलेला आहे, नेहमी आपण अग्रसर राहिलेले आहे. हे सांगा आमच्या चॅनलचा, कशा प्रकारचे आपले सामाजिक कार्य सुरू आहे त्याबद्दल सांगा.
मी मागच्या 20 वर्षापासून वर्धा शहरामध्ये बालरोग तज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतो आहे आणि ही प्रॅक्टिस करताना आपलं या समाजाला काहीतरी देणं लागतं या भावनेतनं जवळपास 15 वर्षापासून आम्ही वेगवेगळे उपक्रम वर्धा शहर, वर्धा जिल्हा आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा राबवतो आहे. त्यात प्रामुख्याने कुपोषणमुक्त वर्धा जिल्हा अभियान मागच्या काही वर्षापासून राबवतो आहे आणि त्यात बऱ्यापैकी आम्हाला सक्सेस मिळतोय. आम्ही गावखेड्यामध्ये जाऊन तिथल्या बालकांची तपासणी करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, काही मेडिसिन पुरवणे अशा प्रकारे हा कार्यक्रम पूर्ण वर्धा जिल्हाभर आम्ही राबवत आहे. हे वर्धा जिल्ह्यातच नाही तर आजूबाजूच्या एरियातही सुरू आहे आणि वर्धेमध्ये हनुमान टेकडीवर एक 25,000 झाडांचं वृक्षारोपण आपण त्या ठिकाणी केलं आहे आणि हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा ऑक्सिजन पार्क आहे. हे करतानाच रेन वॉटर हार्वेस्टिंगचं काम आपण करतो आहे की 2017मध्ये आपल्याला आठवत असेल की खूप मोठा पाण्याचा दुष्काळ संपूर्ण महाराष्ट्रभर पडला होता आणि त्यात वर्धा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त दुष्काळ होता. तेव्हा लोकांमध्ये जल बचतीची जागृती करतानाच त्याला शाश्वत उपाय काय देता येईल म्हणून पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गावागावामध्ये जाऊन आपण पाण्याच्या पुनर्भरणाची कामं केले. सोबतच शहरी भागामध्ये लोकांना छताचं पाणी जमिनीमध्ये कसं मुरवता येईल यासाठी पर्याय आपण ना नफा ना तोटा तत्वावर उपलब्ध करून दिला आणि भूजल मॉइस्ट साईल नावाचा एक पेटंटेड फिल्टर आपण लोकांना दिलेला आहे आणि जवळपास 2000 इन्स्टॉलेशन संपूर्ण भारतामध्ये या युनिटचे झालेले आहे. या माध्यमातून आपण छतावरचं पाणी जमिनीमध्ये मुरण्याचा प्रयत्न करतोय. हे करतानाच आत्महत्याग्रस्तांसाठी, कारण आमच्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंब आहे, त्यांना free of charge medical services आम्ही OPD services त्यांना देतोय. तसेच आपले जितके सैनिक आपल्या सीमेवर लढतात, जे सैन्य दलामध्ये काम करतात, त्या सर्वांना आम्ही OPD सेवा फ्री ऑफ चार्ज देतोय. असे विविध उपक्रम सुरू आहे. सोबतच कोविडमध्ये बऱ्यापैकी आम्ही काम केलं. त्यामध्ये मग धान्य वाटप असो किंवा निर्वासितांना कुठे थांबवायचं असो आणि शेवटी जेव्हा हॉस्पिटल्समध्ये बेड कमी पडायला लागले तेव्हा आमच्या वर्धेचं जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आम्ही प्रत्यक्ष सेवा देऊन जवळपास 2 महिने ते हॉस्पिटल आम्ही चालवलेले आहे.
मध्यंतरी आमच्या चॅनलतर्फे आम्ही एक सर्वे केला होता. त्यात आम्ही येथील जे नागरिक आहेत त्यांचे आम्ही सर्वांचे मन घेतलेले होते. तर त्यांनी असं म्हटलं की इथे आम्हाला एक सक्षम उमेदवार पाहिजे आपल्या मतदारसंघात आणि जे ज्यांचं सामाजिक कार्य पण चांगलेलं आहे, राजकीय दृष्टिकोन सक्षम आहे. तर मला सांगा, आता त्या दृष्टीनं आपण बघितलं तर कशा प्रकारचे एक वातावरण निर्मिती होत्या त्याबद्दल?
असं आहे की सामाजिक कार्यात काम करताना बऱ्याचशा अडचणी येतात. आम्ही जवळपास 15 वर्षापासून सामाजिक कार्यात आहोत. राजकीय हेतू आधी नव्हता, परंतु जेव्हा या अडचणी यायला लागल्या असं वाटलं की जोपर्यंत तुमच्या जो राजकीय ताकद राहत नाही किंवा तुमच्या जो कुठे एखादं काम करण्याचे पॉवर्स येत नाही तोपर्यंत ते कामं तुम्ही सक्षमपणे करू शकत नाही. मग ते कुठलेही असो, ते पर्यावरणासंबंधित असो, ते जनमानसांच्या जीवनाबद्दल असो की आवश्यक सेवेबद्दल असो, तर हे कामं करायसाठी कुठेतरी राजकीय पाठबळ असायला पाहिजे. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की राजकारण हे नेहमी समाजकारणातून सुरू झालं पाहिजे. समाजकारणातूनच राजकारणात आपण जातो तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने लोकांमधले प्रश्न माहीत पडतात, समाजातले प्रश्न माहीत पडतात. आणि मला असं वाटतं की बऱ्यापैकी 15 वर्षापासून समाजात काम करताना असे खूप सारे प्रश्न समाजाचे आहेत की व्यवस्थित ऍड्रेस केले नाही किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही, आणि ते सगळे प्रश्न मी जुळवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला शाश्वत काहीतरी देता येईल का याचा प्रयत्न मी सामाजिक माध्यमातून करताना असं लक्षात आलं की कुठेतरी अशा माणसांनी जर राजकीय प्रवास केला किंवा राजकीय झेप घेतली तर मला वाटतं हा एक अधिक चांगला पर्याय लोकांसाठी सुद्धा राहील की त्यांचे प्रश्न शाश्वतपणे अधिक प्रभावीपणे मांडता येतील आणि सोडवता येतील.
असं बघितलेलं आहे की आपल्याला सर्व विषयांची पूर्ण जाण आहे, आपण चांगला अभ्यासू आहे आणि आपला राजनीतिक आणि सामाजिक जे विषय आहे त्याबद्दल आपल्याला दांडगा अनुभव आहे. ते बघता आपण हे पण एक परिस्थिती बघतो की इथे जे वर्धे जिल्ह्यातले जे तरुण लोक आहेत त्यांना प्रशिक्षण नाही, बेरोजगारीचे ग्राफ वाढलेला आहे. एका ठिकाणी बघितलं की शेतकऱ्यांची आत्महत्या वाढलेली आहे, त्यांना त्यांचे भाव मिळत नाही, शेतमालाचे भाव मिळत नाही, ही सर्व व्यवस्था सुरू आहे. तर त्यावर आपण कसं नियंत्रण आणणार, कसं वचक आणणार, त्यावर
सर्वप्रथम आपण जेव्हा सर्च करतो की एका MLAचं काम काय, विधानसभेच्या सदस्याचं काम काय, तर विधानसभेच्या सदस्याचं सगळ्यात महत्वाचं काम असतं की लोकांना अन्न, पाणी आणि हवा हे शुद्ध दिली पाहिजे. त्यांना जीवनाच्या ज्या पद्धती व्यवस्थित त्यांना जीवन आपण जगू दिलं पाहिजे. सोबतच महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न आणि पर्टिक्युलरली आमच्या जिल्ह्याच्या बाबतीत कृषी प्रधान असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न, या प्रश्नांना मी जवळून बघितलं आहे.
रोजगार संबंधी असे बरेचसे विषय आहेत, तुम्ही त्यावर फोकस केलेला आहे. तर आपण इथील जे नागरिक आहेत त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
सर्व नागरिकांना माझा या ठिकाणी एक मेसेज आणि एक माझी विनंती आहे की मला आपण सर्वांनी आपला एक आपला उमेदवार, एक आपल्यातला उमेदवार, आणि माझं आपल्याला माहित आहे की मागच्या 20 वर्षापासून वर्धा शहरामध्ये बालरोगतज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतो, तर समाजाचे प्रश्न समाजाच्या माध्यमातून आणि समाजाला सोबत घेऊन सोडवण्याचा एक प्रयत्न मी करतोय. हा एक माझा जो प्रयत्न आहे त्यात आपल्या सर्वांची साथ मिळेल अशी मी अशी अपेक्षा ठेवतो. आणि मला नक्की वाटतं की आपण लोक जर माझ्या मागे हे सर्व प्रश्न घेऊन जर उभे राहिले तर नक्कीच आपण ही विधानसभा जिंकू.
हे होते आपल्यासोबत डॉक्टर सचिन पावडे. यांनी सांगितलेलं आहे जे पुढचे यांचे काय रोडमॅप आहे, काय विजन आहे, त्या संदर्भात ते इम्प्लिमेंट करणार आणि उमेदवारी तर ते जाहीर केलेलीच आहे. पुढे नागरिकांसाठी बरेचसे जे कामं आहेत ते करण्याकरिता आपण पूर्णपणे सक्षम आहात आणि त्याला तुम्ही इम्प्लिमेंट करणार आणि तुम्ही आपला वेळ आमच्या चॅनलसाठी दिलेला आहे, त्यासाठी सर धन्यवाद.
Thank you.